अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा उपाय बघणार आहे जो आपण हनुमान जयंतीच्या दिवशी करणार आहोत. आणि जर का तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे संकट असेल, त्या संकटांमध्ये बघा कुठल्याही प्रकारचे संकट, ज्यामध्ये आर्थिक संकट असू दे, घरातले नातेसंबंधामधले संकट असू दे, तुमची मुलं बाळं ऐकत नसतील, तुमच्या मुलांमध्ये खूप चिडचिड होत असेल, घरात खूप तक्रारी होत असतील किंवा कोणतेही कामं नीट जमत नसतील किंवा सगळ्या कामांमध्ये अडथळे येत असतील किंवा कोणतीही गोष्ट करायला जात असेल तर ती अर्धवट झाल्याशिवाय राहत नसेल किंवा एखादं काम पूर्ण करायला गेलं आणि त्याला अशी नाट लागली की ती पूर्णत्व तत्वालाच जात नसेल, तर अशा वेळेस काय होतं ना, अशा वेळेस आपल्या मागे काहीतरी इडापिडा लागलेली असते आणि त्या इडापिडेला संपवण्यासाठी आपण सगळे स्वामी भक्त आहोत, आपण दत्तभक्त आहोत, आपण दत्तभक्तांना सुद्धा ही विनंती करतो. आणि त्याच पद्धतीने आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मारुती रायाला आपल्या मारुती रायाला सुद्धा ही विनंती करायची आहे, हनुमानाला सुद्धा ही विनंती करायची आहे की आमच्या आयुष्यातले जी काही संकट आहे त्याला संकट त्याला संकट मुक्त कर, त्या संकटातून आम्हाला मुक्त कर. कारण मारुती राया जे आहे हे संकटनाशक आहेत आणि ते आपल्या आयुष्यातले आपल्या आयुष्यातले शंभर टक्के संकट दूर करू शकतात. फक्त फक्त त्यांच्यावर श्रद्धा करताना कुठल्याही प्रकारचं, तुम्हाला सांगते, मारुती राया हे खूप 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 स्ट्रिक्ट दैवत आहेत आपण म्हणू शकतो. कारण त्यांची सेवा करताना आपल्याला जर का मेवा हवा असेल तर तुम्हाला सांगते एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांची सेवा करताना फक्त आणि फक्त श्रद्धा भक्ती महत्त्वाची आहे. जर का तुम्ही फक्त उपाय करण्यासाठी तुम्हाला हवं आहे एखादी गोष्ट म्हणून करण्यासाठी ती गोष्ट करत असाल तर ती तुमच्या पूर्णतत्वाला येणार नाही, ती तुमच्यासाठी तो तो उपाय वर्क करणार नाही. कारण हनुमानाला हनुमान हे स्वच्छतेचे दैवत आहे. यांना स्वच्छ मन, यांना स्वच्छ विचार, यांना वृद्ध वृद्ध व्यक्तींचे शी चांगलं वागणं, आपल्या आईवडिलांशी चांगलं वागणं, मोठ्या माणसांशी चांगलं वागणं, असे ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. आणि त्यामुळे जर का तुम्ही ह्याच्या विपरीत वागत असाल किंवा तुम्ही ह्याच्या विपरीत जर का तुम्ही तुमच्या गोष्टी करत असाल, तुम्ही तुमच्या मोठ्या दारांचा रिस्पेक्ट करत नसेल, तुम्ही मोठ्या दारांशी नीट बोलत नसाल तर नक्कीच मारुतीराया तुमच्यावर प्रसन्न होणार नाही आणि तुम्ही कितीही उपाय तपाय केले तरीही तुमच्यात काही फरक होणार नाही, काही ते गोष्ट होणार नाही. त्यामुळे श्रद्धा भक्ती भाव हा खूप महत्त्वाचा आहे. श्रद्धा भक्ती ही खूप खूप महत्त्वाची आहे, कारण मारुतीराया त्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचा मेवा देणार नाही जर आपली सेवा मनापासून नसेल तर. बघा, या हनुमान जयंतीला तुम्हाला एक खूप सोपी सेवा करायची आहे. ती सेवा श्रद्धा भक्ती भावाने जर का तुम्ही केली आणि जर का मारुती रायाला ती अर्पण केली तर नक्कीच तुम्हाला खूप छान फायदे होतील. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी कोणत्याही शुभ मुहूर्तावर तुम्हाला हनुमान मंदिरात जायचं आहे, मारुती रायांच्या मंदिरात जायचा जायचं आहे. ते बघा, ह्यामध्ये कोणत्याही मारुतीचं मंदिर चालेल. आता इथे काळा मारुती किंवा हे असे भरपूर दक्षिणमुखी मारुती वगैरे असतात. कोणत्याही मारुतीच्या मंदिरात तुम्हाला हनुमान जयंती तुमच्या जवळपास तुमच्या आजूबाजूला जे कोणतं मारुती रायांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला नऊ पिंपळाच्या पानाची माळ त्यांना अर्पण करायची आहे. हो, तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी नऊ पिंपळाच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. त्या माळेवर तुम्हाला काहीही लिहायचं नाहीये, काहीही करायचं नाहीये. तुम्हाला फक्त आणि फक्त नऊ पिंपळाची माळ घ्यायची आहे आणि ती माळ तुम्ही घरी करू शकता. तुम्हाला हनुमान मंदिराच्या बाहेर सुद्धा मिळून जाईल किंवा तिथे ते लोक बसलेले असतात त्यांना जरी तुम्ही सांगितलं की मला नऊ पिंपळाच्या पानाची माळ करून द्या, ते सुद्धा तुम्ही केलं तरीही तुम्हाला ते मिळून जाईल. फक्त पिंपळाची माळ करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्या पिंपळाच्या पानाच्या ते बघा जे माळ करतात ते मधनं सुई घालतात, तो जो पान आहे ते फाटलं नाही पाहिजे किंवा ते फाटल्या गेलेलं नाही पाहिजे, ते खंडित झालेलं नसावं. त्याला ती माळ करताना त्याच्या देठाला बांधून तुम्हाला ती माळ करायची आहे नऊ पिंपळाच्या पानाची आणि मग ती ती आपल्या हनुमानाला अर्पण करायची आहे. हनुमानाला अर्पण करताना तुम्हाला हनुमान रायाशी विनंती करायची आहे की हे हनुमाना, मी तुझ्याकडे खूप आशेने, खूप श्रद्धेने, खूप भावभक्तीने आलेलो आहे. माझी ही ही अडचण आहे, माझी ही अडचण, ह्या अडचणीतनं मला मुक्त कर, मला ह्याच्यातनं काहीतरी मार्ग दाखव. मी तुझ्या मी तुझ्यावर भरोसा राखून किंवा तुम्ही मी ह्या श्रद्धेने आलो आहे की तू माझ्या ह्या गोष्टींवर मार्ग नक्कीच मला शोधून देशील आणि मला ह्याच्यातनं मुक्त कर, असे कळकळीने तुम्हाला त्यांना विनंती करायची आहे आणि त्यांना ते सांगून तुम्हाला तिथनं बाहेर पडायचं आहे. आणि ते झाल्यावर हनुमान मंदिराच्या बाहेर जे कोणी गोरगरीब असेल तुम्हाला स्व इच्छेने जे काही दान करता येईल ते तुम्हाला त्यांना तिथे दान करायचं आहे. ही महत्त्वाची गोष्ट जर का तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी केली, या दिवशी असं काही नाही की तुम्ही सकाळी जा संध्याकाळी जा, दिवसभरात तुम्ही कधीही जाऊ शकता, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. बघा त्या दिवशी पूर्ण शुभ मुहूर्त आहे, फक्त राहुकाळ वगैरे पंचांगात आपल्याला मिळून जातं, आजकाल ऑनलाईन सुद्धा कळतं, त्यामुळे तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर तुम्हाला कधीही जसं जमेल ऑफिसवरनं येताना, ऑफिसला जाताना, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही ही गोष्ट करू शकता. ही गोष्ट केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यातले आर्थिक संकट, तुमच्या आयुष्यातले जे वैवाहिक संकट आले असतील, तुमच्या घरात वादविवाद होत असतील, काहीही गोष्टी होत असतील, त्या गोष्टींमध्ये समजा तिथे कोर्ट कचेरीची एखादी गोष्ट असेल किंवा एखाद्या शेजार पाजार धर्माचं जर का तुम्हाला त्रास होत असेल, कोणा कोणी नातेसंबंधी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने त्रास देत असतील, कोणी तुमच्यावर काही आरोप केले असतील, ह्या सगळ्यांपासून तुम्हाला मुक्तता मिळते जर का तुम्ही हनुमान रायांची श्रद्धा भक्ती भावेने आणि कळकळीने विनंती करून जर का केली. हीच गोष्ट करताना अजून एक गोष्ट लक्षात घ्या, हनुमान जयंतीच्या दिवशी जेवढं जमेल तेवढं श्रीरामस्तुती करा आणि त्याचबरोबर या दिवशी एक हनुमान चालिसाचा पाठ एका बैठकीत करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि आजची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तर आजची जी माहिती आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.